3 दिवसामध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मला आनंद होतोय की महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, श्रीनाथ पाटील साहेब, नितीन मानगुडे पाटील साहेब, त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन, एक विजन घेऊन जाऊ. एक चांगला लोकप्रतिनिधीचा तुल्य ज्यावेळेला तुलना करतील की लोकसभेचे उमेदवार, खासदार की जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा, तो आपले प्रश्न मांडेल, आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल, अशा प्रकारचं विजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत. विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे, हे सिद्ध करण्याचा प्रयत्न 100% येणाऱ्या काळामध्ये मी करणार आहे.
त्यावेळेला तुमचा भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदललंय.
काय झाले, कालपासून 2-3 लोकांना स्क्रिप्ट दिलेली दिसते. आता मलाही कळत नाही की भ्रष्टाचार झाला झाला झाला, आता निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झाला असं सांगतात. मी उद्या प्रेस सविस्तरपणे घेणार आहे. त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगेन जे काय आरोप केले गेलेले आहेत हे पूर्ण राजकीय आहे. जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होत आहे, दुर्दैव आहे. मी कालही सांगितलं, जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या. जनतेच्या न्यायालयामध्ये त्याबद्दल निर्णय कोण देतील तुम्हाला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये जो काय विषय होईल त्याला मी मान्यता देईल. मला आता करत नाही, 15-20 वर्षानंतर अचानक त्या ठिकाणी. आणि उद्या सुद्धा ज्या मुतारीच्या घोटाळ्यावरती बोलतात, ज्यांनी आत्महत्या करायला लावली, उद्या त्यांची कुटुंब सुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं. असो, राजकारणात कूटनीतीचा प्रकार होत असतो, आपण सरळ चालायचं असतं. आणि मला वाटतं की हे लोकांना माहिती आहे, म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला, आता सुद्धा फेटाळला गेला.
चव्हाण साहेब, ही विजयाची गर्दी वाटते का तुम्हाला? काय कसं वाटतं?
महाराष्ट्रामध्येच परिवर्तनाची लाट वाहते आहे. सातारा जिल्हा त्याला अपवाद नाही. विशेषतः सातारा जिल्हा हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा जिल्हा आहे. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची ही कर्मभूमी आहे. पवारसाहेबांच्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे. आजची गर्दी ही विजयाची नांदी आहे. आज विरोधकांना आपला उमेदवार देखील ठरवता येत नाही आणि कुठेतरी काहीतरी खोटे नाटे आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी ED, CBI, income टॅक्सची भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे. या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे, अशा धमकीला, भीतीला कोणी भीक घालणार नाही. आणि उद्या 7 तारखेला आणि जेव्हा मतदान होईल आपल्याला दिसून येईल की सातारा जिल्ह्यातला आमचा उमेदवार शशिकांतजी शिंदे हे महाराष्ट्रामध्ये आणि देशात विक्रमी मताने निवडून येईल.
महाविकास आघाडीची ताकद
कशी त्यांच्या मागे लावणार आहात महाविकास आघाडी?
आता तुम्ही बघताय ना, मी सर्व आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व समर्थन करणारे छोटे मोठे पक्ष सगळे आम्ही एकत्रित आहोत. आपल्याला माहिती आहे की 15-20 दिवसापूर्वी सर्व 42 संघटनांची एकत्रित बैठक घेतली. त्या सर्व संघटना आणि आमचे प्रमुख आघाडीचे तीन पक्ष ते सगळे ताकदीनं या उमेदवाराच्या मागे उभे आहेत. आता एकच लक्षात घ्या की विरोधकांना आपला उमेदवार देखील अजून ठरवता येत नाही, त्याचा अर्थ काय ते तुम्ही समजून घ्या.
बाबा, तुमच्या मतदारसंघातून कराड दक्षिणमधून शशिकांत शिंदे साहेबांना किती लीड द्या?
आमच्या मतदारसंघातून विक्रमी लीड मिळेल एवढं सांगतो. काही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड दक्षिण कराडमधून मिळेल.
आमदार शशिकांत शिंदे साहेब.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.